नमस्कार श्रोते हो, आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण प्राचीन भारतीय ज्ञान परंपरेतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि अद्भुत असा वेद समजून घेणार आहोत, सामवेद. मंत्रांचा संगीतामधला आणि आध्यात्मिकतेचा सामूहिक प्रवास. तर थोडा वेळ मन शांत करा, श्वास सैल सोडा आणि चला आपण एकत्रितपणे सामवेदाच्या सुरेल विश्वात प्रवेश करूया. पण सुरुवात करण्याआधी जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पहिलं करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंची नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळत राहील. चला तर मग सुरू करूया आजचा प्रवास. मित्रांनो, सामवेद हा चार वेदांपैकी तिसरा वेद. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चौकटीत सामवेदाचे स्थान अनन्य आहे. ऋग्वेद मंत्रांचा वेद आहे, यजुर्वेद कर्मकांडाचा वेद आहे, मात्र सामवेद हा संगीताचा वेद म्हणून ओळखला जातो. मंत्र तेच, भावना तीच, परंतु उच्चारण्याची पद्धत बदलली की अनुभव बदलतो. याच अनुभवालाच सामगान असे म्हणतात. सामवेद आपल्याला शिकवतो की मंत्र फक्त उच्चारायचे नसतात, ते गायचे असतात आणि त्या गायनातच दैवी भाव जागृत होतो. चला तर मग पाहूयात सामवेदाची रचना. सामवेदात साधारणतः 800च्या आसपास मंत्र आढळतात. यातील बहुतांश मंत्र ऋग्वेदातून घेतलेले आहेत, परंतु त्यांना वेगवेगळ्या स्वररचनेत वेगवेगळ्या चालांमध्ये बसवून साम म्हणजेच गीतरूप दिले गेले आहे. सामवेद दोन प्रमुख भागांमध्ये विभागला जातो, एक आर्चिका आणि दुसरा आरण्यक किंवा उपनिषदपर परंपरा. आर्चिका म्हणजे सामांचे मूलरूप, तर आरण्यक म्हणजे त्याच्या चिंतनाची, ध्यानाची वाट. सामवेदाची आणखी विभागणी केली जाते ती पूर्वार्चिका आणि उत्तरार्चिका या दोन प्रकारांमध्ये. पूर्वार्चिकेमध्ये प्रामुख्याने इंद्र, अग्नी, सोम यांचे स्तवन आहे, तर उत्तरार्चिकामध्ये अधिक विस्तृतता आणि उपासना आणि तत्वचिंतन याबद्दल श्लोक लेखन दिलेलं आहे. सामवेद आणि संगीत. भारतीय शास्त्रीय संगीताची मुळे कुठे आहेत? तर त्याचे उत्तर सरळ सामवेदात सापडते. चला तर पाहूयात सामवेद आणि आपल्या संगीताचा संबंध. भारतीय शास्त्रीय संगीताची मुळे कुठे आहेत माहिती आहे का? नाही ना? तर याचं उत्तर मिळतं आपल्याला सामवेदात. स्वर, उच्चार, गंधार, निषाद, ऋषभ यांसारखे स्वरचिन्हांचे उल्लेख सामवेद परंपरेत आढळतात. आज आपण जे राग, रागदारी, आलापी, जप, कीर्तन, भजन ऐकतो ना, त्यामागे हजारो वर्षांपूर्वी सामवेदाने ठेवलेली पायाभरणी आहे. सामवेद आपल्याला शिकवतो, जिथे शब्द थांबतात तिथून संगीत बोलू लागते. देवतांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग फक्त यज्ञधुमातून नव्हता, तर तो स्वरांमधून देखील होता बरं का.
पाहूयात सामवेदातील प्रमुख देवता आणि स्तोत्रे. तर मित्रांनो, सामवेदातील स्तोत्रांचा मुख्य केंद्रबिंदू तीन देवतांवर आधारित आहे. पहिला अग्नी, दुसरा इंद्र आणि तिसरा सोमदेव. अग्नी हा यज्ञाचा देव, ऊर्जेचा स्रोत आणि आरंभाचे प्रतीक मानतात. इंद्र यांना पराक्रम, शक्ती, संरक्षण यांचे प्रतीक मानलं जातं. सोम यांना आनंद, अमरत्वाची आस आणि दैवी प्रेरणा मानलं जातं. सामवेदातील अनेक मंत्र सोमरसाच्या स्तुतीने नटले आहेत. सोम म्हणजे फक्त पेय नाही हो, तो आध्यात्मिक आनंदाचा, परम आनंदाचा एक रूपक आहे. चला पाहूयात सामवेदातील तत्वज्ञान. सामवेद केवळ स्तुतिगीतांचा संग्रह नाहीये, तो एक आध्यात्मिक शास्त्र आहे. त्यात विचार केला आहे विश्वाची उत्पत्ती कशी झाली, मानव आणि देव यांचं नातं नेमकं काय, यज्ञ आणि निसर्ग यांच्यातलं तत्वज्ञान आणि ध्वनी व चेतना यांचा संबंध कसा. सामवेद असे सांगतो, ध्वनी म्हणजे ब्रह्माचा श्वास. मंत्रांचा नाद, स्वरांचं कंपन मनावर, पाण्यावर, वायूवर, अग्नीवर जसा परिणाम करतं, या सगळ्याची वाखाणण्याजोगी युक्ती म्हणजे सामवेद. यज्ञ फक्त बाहेर पेटवायचा अग्नी नाहीये, तो आत पेटणारी ज्वाला देखील आहे. पाहूयात उपासना आणि सामवेद यांच्यात संबंध. सामवेदात सामूहिक प्रार्थनेवर भर दिलेला आहे. एकटा मनुष्य नाही तर संपूर्ण समाज देवतेसमोर उभा कसा राहील हे सामवेदात दाखवून दिलेलं आहे. यज्ञ, हविर्भाव, स्तोत्रपठन, सामगान या सारे एकत्र मिळून एक आध्यात्मिक वातावरण तयार करतात. आणि सामवेद आपल्याला हेच शिकवतो की उपासना म्हणजे भीती नाहीये, ती प्रेम आहे, तो संवाद आहे. हे देव, आम्हाला शक्ती द्या, आमच्या अंतःकरणातील अंधार दूर करा आणि आम्हाला सत्याच्या मार्गावर न्या, हेच सामवेदाचं प्रतीक. असा साधा सरळ हृदयस्पर्शी भाव आपल्याला सामवेदात दिसून येतो. पाहूयात सामवेद आणि उपनिषदपर यांच्यातील संबंध. सामवेदातून जन्म घेतलेले छांदोग्य उपनिषद आणि काठक उपनिषद भारतीय तत्त्वज्ञानात अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या उपनिषदांत असे म्हटले आहे की आत्मा अमर आहे, ब्रह्म हेच सत्य आहे, जीवन हा प्रवास आहे आणि ज्ञान ही मुक्तीची किल्ली आहे. तत्वमसी म्हणजे तूच ते आहेस, ही महावाक्यपर परंपरा याच वेदातून उदयाला आली आहे बरं का. पण जसा काळ बदलत गेला तस तसा सामवेदाचा अर्थही बदलत आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूयात सामवेदाचा आजच्या काळातील नेमका अर्थ काय.
आज आपण आधुनिक युगात जगतो. मोबाईल, इंटरनेट, धावपळ, ताणतणाव. पण प्रश्न आजही तोच आहे, नेमका मी कोण आहे आणि या जीवनाचा अर्थ काय? देवा, मला शांती कुठे भेटेल? तर मित्रांनो, सामवेद सांगतो की शांती बाहेर नाही, ती आपल्या अंतःकरणात आहे. तुमचा आवाज, तुमचा श्वास, तुमची धडपड हे सारे एका विश्वनादाशी जोडलेले आहेत. म्हणून जप करा, गा, भक्ती करा, तुमचा मेळ जुळेल.
मित्रांनो, आता मी सामवेदाबद्दल 10 गोष्टी अशा सांगणार आहेत ज्या कुणाला जास्त माहीत नाही आहेत, पण त्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे सामवेद हे स्वतःचे विचार कमी पण परिणाम प्रचंड होणारा अशी गोष्ट आहे. सामवेदातील जवळपास 90% मंत्र हे ऋग्वेदातून घेतलेले आहेत, त्यामुळे लोक समजतात की तो कॉपी आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की संगीतात्मक मांडणीमुळे त्याचा मनावर होणारा प्रभाव हा पूर्णपणे वेगळा असतो. विज्ञानदृष्ट्या स्वरांच्या स्पंदनामुळे न्यूरोकेमिकलमध्ये बदल होऊन आपले आयुष्य सुधरवण्यासाठी याची मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे सामवेद हे प्रयोगशास्त्र आहे, हे केवळ ग्रंथ नाही. ऋग्वेद सिद्धांतशास्त्र, सामवेद हे प्रयोगशास्त्र. ऋग्वेदात मंत्र आहेत तर सामवेदात त्याच मंत्रांचा ध्वनिप्रयोग. म्हणजे काय, तर ध्वनी कसा काढायचा, कोणत्या स्वरात काढायचा, किती वेळ टिकवायचा, कसा चढ उतार द्यायचा, या सगळ्या तांत्रिक गोष्टी सामवेदात सापडतात, ऋग्वेदात नाही. तिसरी गोष्ट म्हणजे भारतीय शास्त्रीय नृत्याची मुळे ही देखील सामवेदातच आढळतात. लोक फक्त संगीताची मुळे सामवेदात म्हणतात, परंतु नृत्याचे ताल, लय, चाल यांचे संकेत देखील सामवेदातच आहेत. नृत्य, लय, ताला या संकल्पना पुढे भरतनाट्यम आणि नाट्यशास्त्रात विकसित झालेल्या या सामवेदातूनच घेतलेल्या आहेत. चौथी गोष्ट म्हणजे सामवेद आणि ग्रेगोरियन चांट यांचा संबंध काय, तर पाश्चात्य विद्वानांनी संशोधन करून असे नमूद केले आहे की युरोपातील चर्चमधील ग्रेगोरियन चांट, जे लांब ओढून घेतलेले धार्मिक गायन असते, यांचे ध्वनी पॅटर्न हे सामवेदाशी, सामगानाशी साधर्म्य दाखवतात. यावर आजही संगीत आणि मानसशास्त्रात संशोधन सुरू आहे. पाचवी गोष्ट म्हणजे सामवेदिक गान हे मेंदूच्या दोन्ही बाजूंना सक्रिय करते. आधुनिक EEG अभ्यासानुसार सामान्य बोलणे म्हणजे मेंदूचा एक भाग सक्रिय आणि सामगान किंवा मंत्रगान म्हणजे मेंदूचे दोन्ही गोलार्ध सक्रिय. म्हणून त्याचाच परिणाम आपल्याला मेंदूच्या एकाग्रता वाढवण्यासाठी तसेच ताणतणाव कमी करण्यासाठी आणि स्मरणशक्ती सुधारण्यासाठी करून घेता येतो. म्हणूनच प्राचीन गुरुकुलात रोज सामगानाचा सराव हा अनिवार्य होता. सहावी गोष्ट म्हणजे सामवेदातील स्वरचिन्हे आता हरवू लागली आहेत.
असं का? तर सामवेद वाचता येणे हे पुरेसं नाही हो आता. त्यातील खरी संपत्ती आहे उदात्त, अनुदात्त, स्वरित, प्रचय, ककुभ अशी स्वरचिन्हे आणि हे सूक्ष्म स्वर. ही परंपरा काही मोजक्या घराणी आणि गुरुकुलात जिवंत आहे. इतरत्र ती आता जवळपास नष्ट झालेली आहे. सातवी गोष्ट म्हणजे सामवेदात मौन हा देखील एक घटक मानलेला आहे. हे तर खूप कमी लोकांना माहीत आहे की सामवेदात फक्त उच्चार नाहीत, तर उच्चारांमधील शांतता देखील हा अभ्यासाचा विषय आहे. ध्वनी, विराम, पुन्हा ध्वनी यातून मानसिक तरंगे निर्मिती कशी करायची याचं वर्णन सामवेदात आढळते. आठवी गोष्ट म्हणजे सामवेद हे साऊंड टेक्नॉलॉजीचे प्राचीन स्वरूप आहे. आज आपण बोलतो ना की sound healing, sound therapy, frequency medicine या सगळ्यांची मुळं सामवेदात आढळतात. म्हणून हा फक्त धार्मिक ग्रंथ नसून ध्वनी आधारित मानसशास्त्र तसेच कंपनी आणि चेतना विज्ञान आणि न्यूरो स्पिरिच्युअल टेक्नॉलॉजी यांचे सर्वात प्राचीन दस्तऐवज आहे. नववी गोष्ट म्हणजे सामवेद गाणारे पुरोहित हे उद्गाता विशेष प्रशिक्षण घेत होते. उद्गाता हा सामान्य पुजारी नसतो, त्याला शिकावे लागते. दीर्घश्वसन कसे करायचे, स्वर नियंत्रण कसे करायचे, पीच मॉड्युलेशन, फिजिओलॉजिकल रिझोनन्स या सगळ्या गोष्टी त्याला आधी शिकाव्या लागतात. म्हणजेच तो एक प्रशिक्षित व्होकल सायंटिस्ट असतो. हे लोक वैद्यकीय दृष्ट्याही श्रेष्ठ फुफ्फुस क्षमता असलेले आढळतात. दहावी गोष्ट म्हणजे सामवेदातील काही साम फक्त विशिष्ट वेळेसच गाता येतात. सर्व साम कधीही गाता येत नाहीत. काही फक्त पहाटे, काही संध्याकाळी, काही यज्ञावेळी, तर काही ग्रहांच्या स्थितीनुसार गायले जातात. कारण प्राचीन ऋषींनी निसर्गाच्या स्पंदनांशी यांचे स्वर जुळवून घेतले होते.
श्रोते हो, आजच्या या प्रवासात आपण पाहिले सामवेदाची उत्पत्ती कशी झाली, त्याची रचना कशी, संगीताशी त्याचे नाते काय, देवतांची स्तुती कशी प्रकारे केली जाते आणि उपनिषदपर तत्त्वज्ञान आणि आजच्या जीवनातील सामवेदाचं महत्त्व. सामवेद आपल्याला फक्त ज्ञान देत नाही, तो अनुभव देतो. जेव्हा शब्दांना चाल लाभते आणि चालेला भावना लाभते तेव्हा देवत्व जवळ येते असं म्हणतात. आजच्या कार्यक्रमाचा समारोप करताना एकच संदेश देऊ इच्छितो की मित्रांनो, स्वर जपा, श्रुती जपा आणि अंतरीचा शांत नाद ऐका. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत राम राम.